निवडणूक पारदर्शकच, ईव्हीएमबाबतचे आरोप बिनबुडाचे: संतोष अजमेरा. रिसोड इथे सत्कार, निवडणूक आयोगाच्या कामकाजाबाबत केली चर्चा. केंद्रीय निवडणूक आयोगाचे संचालक संतोष अजमेरा यांनी रिसोड येथे आयोजित सत्कार कार्यक्रम प्रसंगी बोलताना देशातील निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेतल्या जात असून ईव्हीएमबाबत करण्यात येत असलेले आरोप बिनबुडाचे असल्याचे सांगितले. रिसोड येथील सासर असलेले संतोष अजमेरा यांचा शहरातील आगमन प्रसंगी पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारला व्यापारी महासंघ व बुलडाणा अर्बन परिवारातर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर व्यापारी महासंघाचे मदन शेठ बगडिया, बुलडाणा अर्बन परिवाराचे सदस्य नंदकिशोर झंवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना संतोष अजमेरा यांनी राज्यामध्ये होत असलेल्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता असल्याचं सांगून ईव्हीएम मशीनबाबत माहिती दिली. यामध्ये कुठलाही गैरप्रकार होत नसल्याचे त्यांनी सांगितले. विविध राज्यांमध्ये होत असलेल्या निवडणुकांबाबतचे आलेले अनुभव त्यांनी कथन केले. मतदानाचा अधिकार सर्वांनीच बजावला पाहिजे अशी आग्रही भूमिका त्यांनी मांडली. त्यासाठी अल्पमताने निवडून आलेल्या लोकसभा सदस्यांची उदाहरणं त्यांनी दिली. कार्यक्रमाला दशरथ साबळे, हरिभाऊ खोडके, पत्रकार निनाद बापू देशमुख, अतुल रुहाटिया, ज्ञानेश्वर लोंढे, कोंडीराज अडाणे, डॉक्टर संजय झंवर, सोमनाथ साखरेकर, अजय निर्वाण, ओमसेठ तोष्णीवाल, राजकुमार करवा, मधुसूदन करवा, विनोद खडसे यांच्यासह शेतातील व्यापारी वर्ग तथा बुलडाणा अर्बन शाखा रिसोडचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.